ट्रेनचा शेवटचा डबा. त्या तिकिटाला आजही मी जपून ठेवले आहे, कारण त्या तिकिटावर छापलेलं स्टेशन आज कोणत्याच नकाशावर सापडत नाही. ती रात्र होती, साधारण 12 वाजून 17. कामामुळे मला एकट्यालाच प्रवास करावा लागणार होता. स्टेशन जवळजवळ रिकामं होतं. प्लॅटफॉर्मवर उभं राहिल्यावर जाणवत होतं, काहीतरी बरोबर नाही. थंडीच्या हवेत रेल्वेची शिट्टी घुमली. अनाउन्समेंट झाली, गाडी आपल्या नियोजित वेळेवर येत आहे. ट्रेन आली. सगळे डबे बंद. फक्त शेवटच्या डब्याचं दार अर्धवट उघडं होतं. खिडकीजवळची सीट मिळेल म्हणून मी विचार न करता त्याच डब्यात चढलो. आतलं दृश्य. डब्यात पाऊल टाकताच एक विचित्र शांतता जाणवली. ना आवाज, ना माणसं. लाईट्स मंद होत्या आणि हवेत लोखंड, जुन्या कपड्यांचा आणि ओलसरपणाचा वास होता. मी बसलो. ट्रेन सुरू झाली, पण त्या डब्यात काहीच हलत नव्हतं. कोणी बोलत नव्हतं, कारण कोणीच नव्हतं. तेवढ्यात कंडक्टर आला. मी तिकीट पुढे केलं. तिकीट पाहताच त्याचा हात थरथरला, जसं कागद नाही, काहीतरी बर्फासारखं थंड त्याने स्पर्श केल्यासारखं. त्याने माझ्याकडे पाहिलंच नाही. हळू आवाजात तो म्हणाला, "या डब्यात बसायला नको होतं. पुढच्या स्टेशनला उतरून जा." वेळ थांबलेली. मी विचारलं, "तिकीट तर याच डब्याचं आहे, मग अडचण काय?" त्याने उत्तर दिलं नाही. तो वेगाने पुढे निघून गेला. ट्रेनचा वेग वाढत गेला. बाहेर स्टेशन येत होती, पण नावाच्या पाट्या अस्पष्ट होत्या, जणू कोणी मुद्दाम पुसून टाकल्या होत्या. मोबाईल नेटवर्क नाही. घड्याळ काटे थांबलेले. तेवढ्यात मला जाणवलं, माझ्या मागे कोणीतरी बसलंय. मी मागे वळून पाहिलं. सीट रिकामी. पण खिडकीच्या काचेत माझ्या प्रतिबिंबाशेजारी आणखी एक चेहरा होता. फिकट, थकलेला आणि घाईतला. डोळे झापले. तो चेहरा गायब. हृदय जोरात धडधडू लागलं. शेवटचा डबा. अचानक ट्रेन जोरात थांबली. बाहेर अंधार, कोणताच प्लॅटफॉर्म नाही. दार आपोआप उघडलं. थंड वाऱ्यासोबत कुजबुजणारे आवाज आत आले, "इथे उतर, प्रवास संपलाय." मी सीटला घट्ट धरून बसलो. दार बंद झालं. ट्रेन पुन्हा सुरू झाली, आधीपेक्षा वेगाने. आता मात्र डब्यात माणसं दिसत होती. ते शांत बसले होते, डोळे सरळ पुढे, कपडे जुनाट, काही चेहरे धुसर. कोणीच माझ्याकडे पाहत नव्हतं, पण मला स्पष्ट जाणवत होतं, मी एकटा नव्हतो. सत्य उघड होतं. एक वृद्ध माणूस हळूच माझ्याकडे वळला. तो म्हणाला, "हा शेवटचा डबा आहे. इथे तेच येतात ज्यांचा प्रवास अपूर्ण राहिलाय." मी घाबरत विचारलं, "मग मी इथे का?" तो हलकसा हसला. त्या हसण्यात आनंद नव्हता. तो म्हणाला, ज्यांचं तिकीट चुकीच्या ठिकाणाचं निघतं, त्यांना इथे बसावं लागतं, जोपर्यंत ट्रेन त्यांना योग्य शेवट देत नाही. तिकीट. माझ्या हातातून तिकीट खाली पडलं. उचलून पाहिलं. स्टेशनचं नाव बदललं होतं. आता तिथे माझंच नाव लिहिलेलं होतं. ट्रेन हळूहळू थांबली. समोर एक ओळखीचं स्टेशन. दार उघडलं. तोच कंडक्टर उभा होता. यावेळी त्याच्या डोळ्यात सुटकेचा भाव होता. त्याने हाताने उतरायला सांगितलं. मी धावत खाली उतरलो. शेवट. पाय प्लॅटफॉर्मवर पडताच ट्रेन गायब झाली. फक्त थंड हवा आणि दूर जात असलेली शिट्टी. लोक सामान्य होते. वेळ सुरू होती. मोबाईलला नेटवर्क परत आलं. मी मागे पाहिलं. शेवटचा डबा अस्तित्वातच नव्हता. आजही रात्री ट्रेनची शिट्टी ऐकली की खिशातलं तिकीट जड वाटतं, कारण मला माहीत आहे, पुन्हा एकदा चुकीचा डबा निवडला तर कदाचित उतरण्याची संधी मिळणार नाही.